नमस्कार, मी सुभाष हनुमंते. आपण पाहताय Charvak tv. मित्रांनो, आज सध्या महाराष्ट्रामध्ये कोणताही जिल्हा असा नाही जिथे हत्या, अपहरण, बलात्कार होत नाहीत. असं रोजच्या रोज एक नवीन घटना सामोरे येते, पण त्यामध्ये जे वंचित घटक आहे, जे गरीब घटक आहे, जे अल्पसंख्याक आहे, त्यांच्यावर कितीही अन्याय झाला तरी त्यांची कोणी दखल घेत नाही. हे याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर येथील राहुल पिंपळे यांची हत्या करण्यात आली, नोव्हेंबरमध्ये करण्यात आली. तेव्हापासून आजपर्यंत त्या मारेकऱ्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. धन दांडगे, जात दांडगे आपला राजकीय दबाव किंवा पैशाचा दबाव आणून FIR मध्ये नावसुद्धा येऊ देत नाहीत. एवढी कठीण परिस्थिती महाराष्ट्रामध्ये कधी नाही ती झालेली दिसून येते. राहुल पिंपळे यांची ज्या पद्धतीने हत्या झाली ते क्रूर मानसिकता पाहिल्यानंतर अंगावर शहारे येतात. जसं देशमुखांची हत्या झाली त्याच पद्धतीने राहुल पिंपळेची हत्या झाल्यासारखं दिसून येते. यामध्ये त्याचे फोटो आहेत, ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही, एवढं क्रूर पद्धतीने त्यांना मारलेलं आहे. त्यांच्या कुटुंबातले लोक जिल्ह्यामध्ये न्याय मिळत नाही, SP कडे न्याय मिळत नाही, याकरिता मुंबईच्या आझाद मैदानामध्ये धरणं आंदोलन करत आहेत. आपण त्यांच्याकडून समजून घेऊ ही हत्या का झाली आणि आरोपीला का अटक करत नाहीत, यांचं काय मत आहे, कोणाकोणाकडे गेले होते आणि SP काय म्हणतात, काय म्हणणं आहे, हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. अगोदर तुमचं नाव सांगा आणि जी हत्या झाल्यापासून तुम्ही कोणाकोणाकडे गेलात, काय त्यांचं मत आहे, त्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलं, तुम्हाला मुंबईपर्यंत काय यावं लागलं?
नमस्कार सर, माझं नाव वैशाली भाऊसाहेब पिंपळे. राहुल पिंपळे हे माझे दीर होते. तर त्यांच्या राहुलची ज्या म्हणजे 8 नोव्हेंबरला हत्या झालेली आहे. प्रत्येकाकडे गेलो, शिवपूजे साहेब, DYSP Shivpuje साहेब आहेत तपासात, त्यांच्याकडे गेलो. नंतर राकेश ओला साहेब SP आहेत आमच्या नगर जिल्ह्याचे, त्यांच्याकडे वारंवार 7 ते 8 वेळेस मी गेलेले आहे. मी म्हणजे माझं पूर्ण कुटुंब घेऊन मी तिथे गेलेले आहे. एक दिवस सोडा, मी 2-2 दिवस तिथं बसून आलेले आहे. नाशिकला गेलेले आहे, नाशिकला जाऊन पण मी निवेदन दिलेलं आहे. सगळीकडे जाऊन सांगितलं मी माझ्या दिराची हत्या झालेली आहे, तिथले जे आरोपी आहेत ते मोकाट फिरतायत, त्यांना पकडा, त्यांच्यावर कारवाई करा. पण पोलीस प्रशासन त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. का लक्ष देत नाही हे मला माहीत नाही. पोलीस त्यांना पकडत नाही आहे तर पोलिसांना ते सापडत नाही आहे, हेच आम्हाला कळत नाही आहे की त्यांना पोलीस का पकडत नाही.
म्हणजे आमच्यासमोर कोणताच पर्याय नव्हता, त्याच्यामुळे आम्हाला आझाद मैदानात येऊन करण्याची वेळ आली, आंदोलन करण्याची वेळ आली, उपोषण करण्याची वेळ आली. अशी अशा अपेक्षा ठेवून आम्ही इथं आलेलो आहे की आता तरी आम्हाला कुठंतरी न्याय मिळेल, कुठंतरी आमच्या समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला.
सुशिक्षित फॅमिली आहे.
आमचे सर, आम्ही बनायला जरी पारधी असलो तरी आमची सुशिक्षित फॅमिली अशी आहे. माझे जे मोठे भाई आहेत ते स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहेत, ते नागपूरला असतात.
राहुलचं इंग्लिश मीडियम.
आणि आमचा जो राहुल दिलीप पिंपळे होता.
बरं, तुम्ही इथे बसल्यापासून ना, आझाद मैदानमध्ये आल्यापासून कुणाची भेट झाली का? कोणी भेटायला आलं होतं किंवा तुम्हाला तिकडे भेटायला घेऊन गेलो होतं का?
नाही सर, कोणाचीच भेट झाली.
किती दिवस झाले इथे?
तिसरा दिवस.
तिसरा दिवस आहे. या प्रकरणी आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे काय मागणी कराल, काय सांगाल या माध्यमातून तुम्ही?
या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्हाला एकच विनंती आहे की जे अद्यापही गुन्हेगार सापडलेले नाही, जे मारेकरी आहेत ते अद्यापही फिरतच आहेत. ते गावात, आमच्या गावातच आहेत. त्यांनी नंतर राहुलचं मर्डर झाल्याच्या नंतर पण येऊन आमच्यावर अटॅक केलेला आहे, महिलांना मारहाण केलेली आहे. तुझं नाव म्हणजे माझे मिस्टर भाऊसाहेब दिलीप पिंपळे हे राहुलच्या केसचे फिर्यादी आहेत. जसा भरतला मारलं, भरतचा फिर्यादी राहुल होता, राहुलला मारलं, तुझ्या नवऱ्याला पण आम्ही मारू असं येऊन वारंवार धमक्या देत आहे. तरी सुद्धा पोलीस त्यांचं काही करत नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच विनंती आहे की ते जे जे गुन्हेगार आहेत ते आता सध्या त्यांनी जातीने लक्ष घालून त्यांना अटक करायला हवी.
त्यांनी लक्ष घालून.
त्यांना कठोर ते कठोर शासन व्हायला पाहिजे. त्यांना तसं तर माझ्या दिराला, म्हणजे ते माझं लेकरूच आहे, त्याला इतकं निर्दयीपणे मारलेलं आहे त्यांनी, तर त्याचं हे बघून त्यांना फाशीच व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
मित्रांनो, किती भयानक वास्तव आहे महाराष्ट्रामध्ये. एका व्यक्तीची हत्या केली जाते, त्याची फिर्याद दुसरा देतो, त्याचीही हत्या केली जाते आणि त्याची फिर्याद ज्याने दिलं त्यालाही धमकी दिली जाते, तरीही पोलीस प्रशासन कारवाई करत नाही. अतिशय गंभीर आणि स्फोटक परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि या माध्यमातून आम्ही सुद्धा या प्रशासकीय यंत्रणेमध्ये, पोलीस यंत्रणेमध्ये बसलेल्या लोकांना आणि या सरकारमध्ये गृहमंत्री म्हणून काम करणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांना आम्ही अशी मागणी करतो. अशा महाराष्ट्रामध्ये दुर्दैवी आणि क्रूर घटना घडत आहेत. समाज खूप विद्रोही होऊन गेलेला आहे, विद्रूप होऊन गेलेला आहे. एवढं खूंखार, एवढा तिरस्कार एकमेकाविषयी का निर्माण झाला, ही परिस्थिती का निर्माण झाली, याच्यावर गांभीर्याने विचार करून वेळीच याच्यावर कठोर कारवाई करून कुठलीही जात, धर्म, पक्षपात न बघता प्रामाणिकपणे त्यांच्यावर कारवाई केली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये काहीतरी वातावरण शांतीचं होऊ शकतं.